हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, जय शिवराय.
हो साहेब, जे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात तुम्ही आता लेटेस्टमध्ये अपडेट दिलेलं आहे आणि त्याचबरोबर आत्ताच दोन ते चार दिवसापूर्वी मागे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून काय विधान करण्यात आलं की कर्जमाफी जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा आम्ही त्याच्यावरती आमची भूमिका ठोस आहे आणि आम्ही दिलेले जे आश्वासन आहेत ते आता पूर्ण करण्यास सुरुवात केलेली आहे आणि येत्या काळात टप्प्याटप्प्याने पूर्ण करणारा.
हं, हं, हं.
आणि महत्त्वाचा मेन मुद्दा म्हणजे काय पत्रकार बांधवांनी कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारला तर तो देखील त्याच्यात सामील असणार आहे आणि येत्या काळात लवकरातच कर्जमाफी होईल.
हं.
तर असं साहेब जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा ऑगस्टपर्यंत कर्जमाफी होऊ शकते होऊ शकते का? तुमचं याच्यावरती काय मत आहे नेमकं?
तर नक्कीच जर पाहिलं तर पत्रकारांच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना प्रश्न विचारला आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून असं उत्तर पत्रकारांना देण्यात आलेलं आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा उत्तर देण्यात आलेलं आहे की आम्ही जे जे शेतकऱ्यांना वचन दिलं होतं किंवा जे जे आम्ही जाहीरनाम्यामध्ये नमूद केलं होतं ते सगळ्या जाहीरनाम्यामधल्या आम्ही गोष्टी लवकरात लवकर पूर्ण करू आणि त्या जाहीरनाम्यामधला सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होय, बरोबर?
हो हो.
तर कर्जमाफी संदर्भात त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरच कर्जमाफीचं जे काही शेतकऱ्यांना वचन दिलेलं आहे ते लवकरच पूर्ण करू. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी डोळ्यासमोर आलेल्या आहेत, म्हणजेच जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता डोळ्यासमोर आलेल्या आहेत आणि आता सरकारला असं वाटत आहे की आपण जर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर स्थानिक स्वराज्य संस्थेला आपल्याला शेतकरी मतदान करतील असं शेत सरकारचा समज आहे.
हो.
परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी हा मूळ महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की विधानसभा निवडणुकीमध्ये वचन दिलं होतं आणि आपण जर पाहायला गेलं तर एकनाथ शिंदे साहेब सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं समर्थन करत आहेत.
हो हो.
तुम्ही त्यांचे प्रत्येक बातमी बघा, त्यांचे प्रत्येक व्हिडिओज बघा की एकनाथ शिंदे साहेब कर्जमाफी संदर्भात कुठेही नकारात्मक बोललेले नाही.
हो ना साहेब.
जसं की अजित पवार साहेब शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात नकारात्मक बोलत आहे, मी शेतकऱ्यांना एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा किंवा आम्ही कर्जमाफीचं वचन दिलं नाही दिलेलं नाही, असं कधी एकनाथ शिंदे बोललेत का?
नाही नाही नाही.
नाही. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तरी बोलले का असे?
नाही पहिल्या सकारात्मक. नाही नाही नाही. तर साहेब माझा एक प्रश्न असा आहे की नेमकं आता यांनी सा एकनाथ शिंदे साहेब जे सांगू लागले आणि शेतकऱ्यांचे देखील अशी काही भावना आहे की एकनाथ शिंदे तर उपमुख्यमंत्री साहेब आहे आणि जो निर्णय घेईल ते म्हणजे मुख्यमंत्री आणि तोच योग्य असेल, कारण की यांच्या हातात जास्तीची काही सत्ता नाही, असं देखील सर्व सर्व शेतकरी बांधव घालून टिप्पणी करत असतात.
हा
तर याच्यावरती तुम्हाला काय वाटतं नेमकं जी भूमिका शिंदे साहेब योग्य घेऊ लागले शेतकऱ्यांसाठी ती काही ना काही या शेतकरी त्याला माणूस नाही लागले, त्यांचं म्हणणं आहे की यांच्या हातात काहीच नाही.
हा तर मी तुम्हाला हे पण नक्की कन्फर्म सांगू शकतो की राज्याचे मुख्यमंत्री सर्वेसर्वा मुख्यमंत्री असतात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जो निर्णय घेतलाय तो निर्णय कुणालाही टाळता येऊ शकत नाही.
हो.
स्वतः अर्थमंत्री आले तरी टाळता येऊ शकत नाही, कारण की मुख्यमंत्री असतात सर्वे सर्व राज्याचे ते प्रथम नागरिक असतात.
त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीस कर्जमाफी संदर्भात सकारात्मक आहे, कारण की तुम्ही त्यांची एक फेसबुक हँडलची पोस्ट पाहू शकता, बरोबर?
हो ना.
त्यांनी टाकले की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार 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 आणि सध्या राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नसल्या कारणाने कर्जमाफी थांबली आहे असं आपल्याला वाटू शकतं. आणि मागील दोन महिन्यापूर्वी एक डेटा समोर आला होता की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा डेटा गोळा करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे आणि सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या माध्यमातून एक समिती स्थापन करण्यात आली होती. आता त्या समितीचं काय झालं ते कुणालाच माहीत नाही, परंतु डेटा गोळा करण्यास मान्यता दिली होती.
हो.
आणि आपण जर पाहायला गेलं तर मला तर असं वाटू शकतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अगोदर जर सरकार कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांना शेतकरी या सरकारकडे कल पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेला वळू शकतो. त्यामुळे निवडणूक जर कर्जमाफी या दोन तीन महिन्यामध्ये होण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे.
हो.
आणि आपण आता भरपूर शेतकरी म्हणतात की दादा आमची जर कर्ज आता जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर आमचं कर्ज माफ होईल का? हा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की दादा आमचं या या वर्षातलं कर्ज आहे, आमचं माफ होईल का? किंवा कोणकोणत्या वर्षात जर कर्जमाफी झाली तर कोणकोणत्या वर्षातल्या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल? हा मूळतः सगळ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर त्या शेतकऱ्यांना मी उत्तर देऊ इच्छितो की आपण जर पाहायला गेलं तर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, ज्यामध्ये पहिली कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, जी की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेस होते त्यांच्या काळामध्ये सुरू झाली. त्यावेळेस दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत चौतीस हजार कोटींची कर्जमाफी झालेली आहे आणि त्यापैकी अद्यापही साडेसहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये संपूर्ण कामे करून सुद्धा शेतकऱ्यांचे सरकारकडे कर्जमाफीचे हे पैसे बाकी आहेत. दुसरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीस सरकार बदललं, सरकार बदलल्याच्या नंतर महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं राज्याच्या आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब झाले आणि उद्धव ठाकरे साहेबांनी दोन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत केली आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही तीनशे चौसष्ट कोटी रुपये कर्जमाफीचे सरकारकडे बाकी आहेत. आणि या दोन्ही कर्जमाफीचा जर हिशोब केला तर सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपये कर्जमाफीचे सरकार.